उद्धव ठाकरेंची शिवसेना पूर्णपणे दुर्बळ होईपर्यंत भारतीय जनता पक्षाला विस्ताराचा वाव नाही. पण ती स्पेस तयार होणार आहे ती पुन्हा एकनाथ शिंदे खाणार असतील तर भारतीय जनता पक्ष कुठे विस्तार करणार आहे? दिल्ली भाजपकडे नाही आहे, कलकत्ता भाजपकडे नाही आहे, बंगलोर भाजपकडे नाही आहे, चेन्नई भाजपकडे नाही आहे. त्यामुळे मुंबईवर ताबा असणं हे एक महत्त्वाचं आहे. तर देवेंद्र फडणवीस हा एकखांबी तंबू आहे. म्हणजे विदर्भाचा चेहरा भाजपला नाही, मराठवाड्याचा चेहरा नाही, खानदेशाचे थोडंफार गिरीश महाजन आहेत, कोकणातला चेहरा नाही, पश्चिम महाराष्ट्रातला चेहरा नाही.
हम्म.
हे चेहरे त्यांना उभे करायला लागते. भारतात एक हिंदुत्वाचा धागा स्ट्रॉंग होतोय, पण तो कडव्या हिंदुत्वाचा नाहीये.
हम्म.
जे त्यांनी अजितदादांच्या बाबत केलं ते उत्तर प्रदेशात नाही ते करू शकत. सरकार चालवणं या सगळ्यातनं हा धागा जर का पक्का झाला तर दक्षिणेत कर्नाटकात भाजप या पद्धतीने जोडणी करून आपली ताकद वाढवू शकतो. जो अवकाश, जो स्पेस मोदींना मिळाला होता की मी गुजरातचं मॉडेल घेऊन भारतात सगळीकडे जाईन किंवा गेले ते, तशी संधी या लोकांना, यांना इंटरनल स्पर्धा करायला हवी. म्हणजे पूर्वीच्या काँग्रेससारखं होणार आहे.
आपण या गेल्या भागामध्ये या सगळ्या त्रिसूत्रीबद्दल बोललो आणि कशा पद्धतीनं हे सरकार आलं ते बघितलं. आत्ता आपण बोलूया की पुढं या सरकारची दिशा काय असेल, कारण एक एवढं मोठं मॅन्डेट आणि हा अम्ब्रेला निवडणुकीचा पर्पज असताना कुणाला तरी डिफीट करायचं अशी एनर्जी असताना वर्क होणं ही एक गोष्ट आहे, पण पुढची पाच वर्ष मग हे कसं चालेल?
हम्म. हो. हम्म. हाच तर कळीचा प्रश्न आहे आणि तो फार चांगला प्रश्न विचारला आहे. मी मगाशी म्हटलं तसा हा अम्ब्रेला जो तयार होतोय हा आत्ता तीन स्वतंत्र गट दिसत आहेत. म्हणजे थोडासा हा आपण तुलना चुकीची होईल पण जवळपास न्यायची तर सत्याहत्तरमध्ये जनता पक्ष ज्या पद्धतीने स्थापन झाला पण तेव्हा विलीन झाले होते, इथे कोणी विलीन झालेलं नाही आहे.
हम्म.
त्यामुळे या तीन गटांचा आपापसातलं निगोशिएशन हा एक खूप महत्त्वाचा मुद्दा राहणार आहे.
हम्म.
पण समाजातला मोठा वर्ग म्हणजे आज दोनशे किती सदतीस सदतीस जागा ज्या एका आघाडीकडे येत आहेत, ही खूप मोठी एक लोकशाहीतली उपलब्धी आहे की एवढा मोठा समाज असं म्हणतोय की तुम्ही तिघांनी एकमेकांशी रिलेशनशिप नीट ठेवून पुढचा मार्ग चाला.
सदतीस, दोनशे सदतीस. हम्म. हम्म.
प्रॉब्लेम कुठे येणार आहे की जेव्हा प्रत्येकाला आपला विस्तार करायचा आहे तर तो विस्तार कसा करणार आणि कुठल्या विभागात करणार.
हम्म.
अजून उद्धव ठाकरेंची शिवसेना पूर्ण संपलेली नाही.
हो.
मुंबई महापालिका निवडणुकीपर्यंत याच्याबद्दल आपल्याला काही किंवा कुठलाही राजकीय पक्ष संपतो असं म्हणताच येणार नाही, पण तरी ती खूप खूप दुर्बळ झाली आहे.
हम्म.
मुंबई महापालिका ते जर का पराभूत झाले तर आणखीनच ती दुर्बळ होईल आणि आदित्य ठाकरेंना फ्रॉम the scratch खूपच मोठं काम करायला लागेल. किंबहुना एकनाथ शिंदेंचा जो आग्रह असेल मोठी पदं आणि आधी मुख्यमंत्री, याचं कारण असं की मुख्यमंत्री पद म्हणून जी ताकद होती, जो अधिकार होता, त्या अधिकारातनं त्यांनी खूप मोठ्या संख्येने शिवसैनिकांना एम्पॉवर केलं.
हम्म.
त्यांचं राजकारण एम्पॉवरमेंट अशा अर्थाने आर्थिक, राजकीय हे देऊन जी एम्पॉवरमेंट आहे, गृह खातंसुद्धा ते त्यासाठीच मागत असणार.
हम्म.
शिवसैनिकांना जे एक पद्धतीचं प्रोटेक्शन लागतं त्यांच्या त्यांचा जो एक स्वभाव आहे शिवसेनेचा, तिथे गृह खात्यात आपल्याकडे असणं हे त्यांना आपल्या कार्यकर्त्यांना एम्पॉवर करण्यासाठी महत्त्वाचं वाटलं. आता ही एम्पॉवरमेंट जेव्हा ते उपमुख्यमंत्री असतील तेव्हा ते त्यांना शक्य आहे का?
हम्म.
म्हणजे होणार नाही असं नाही, पण त्याला मर्यादा आहेत. कारण आज आता ते घेणारा प्रत्येक निर्णय हा चीफ सेक्रेटरीकडे जाणार, तिथनं तो देवेंद्र फडणवीसांकडे जाणार आणि नंतर तो अप्रूव्ह होऊन येणार.
हम्म. हम्म.
दुसरा भाग असा की अजितदादा ही मुळात अजितदादांच्या विरोधातच ही मंडळी बाहेर पडली, म्हणजे त्यांनी कारण तेव्हा ते दिलं होतं की अजितदादा आम्हाला नि निधी देत नाहीत, काम करू देत नाहीत, पैसा मिळत नाही, म्हणून आम्ही बाहेर पडलो.
हो. हम्म.
आता त्यांच्याकडे पुन्हा अर्थ खातं समजा आलं, अजून डिक्लेअर झाले नाही पण म्हणतायत असं येणार आहे, तर एकनाथ शिंदेना जे एक्सपान्शन करायचं आहे त्याच्यासाठी या सरकारमध्ये राहून त्यांचा किती फायदा आहे, सरकारमध्ये राहूनच फायदा आहे, पण ते कसा करून घेणार? कारण उद्धव ठाकरेंची शिवसेना पूर्णपणे दुर्बळ होईपर्यंत भारतीय जनता पक्षाला विस्ताराचा वाव नाही, पण ती स्पेस तयार होणार आहे ती पुन्हा एकनाथ शिंदे खाणार असतील तर भारतीय जनता पक्ष कुठे विस्तार करणार आहे?
हम्म.
पश्चिम महाराष्ट्र एक वेळ ते सोडून देतील की ठीक आहे अजितदादा आमच्याबरोबर राहणार असतील आणि एन सी पीचं जे एक नेचरच आहे की सत्तेबरोबर राहायचं, तर तुमच्या तेवढ्या पश्चिम महाराष्ट्र आणि दक्षिण महाराष्ट्र याच्यात तुम्ही तुमचं काय ते करा, आम्ही फार तिथे लुडबुड करणार नाही, काही जागा घेऊ.
हम्म. हम्म.
पण इथे म्हणजे समजा त्यांनी प्रादेशिक वाटणी अशी केली, असं होण्याची शक्यता नाही, पण मी म्हणतो तर युद्धशास्त्रात हे करतात तसं प्रादेशिक वाटणी केली की भारतीय जनता पक्षानं असं ठरवलं की खानदेश, विदर्भ, मराठवाडा आम्हाला एक्सपांड करू द्या. एकनाथ शिंदेना सांगितलं की मुंबई, ठाणे, पण त्याच्यात मुंबईत भाजपचा वाटा प्रमुख राहील कारण ती शेवटी आर्थिक राजधानी आहे.
हो.
तर किंबहुना देवेंद्र फडणवीसां म्हणजे मुख्यमंत्रीपद घेण्यामागे भाजपने दबाव टाकून घेण्यामागे एक लपलेलं कारण असं मला वाटतं की आज भारतातल्या चार प्रमुख मेट्रो सिटीज पैकी एकाही सिटीमध्ये भाजपची सत्ता नव्हती, ती आता आली किंवा येण्याची म महापालिकेत तरी येण्याची शक्यता वाढली आहे, पण मुंबईवर ताबा असणं हे राजकारण जे आतून बघतात त्यांना माहीत असतं.
हो. हम्म. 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 हो.
आणि आजच्या शपथविधीला जी सगळी प पहिल्या रांगेतली पंगत बसलेली होती त्याच्यावरनं लक्षात येईल.
पहिल्या रांगेत लोक. हम्म.
कारण दिल्ली भाजपकडे नाही आहे, कलकत्ता भाजपकडे नाही आहे, बंगलोर भाजपकडे नाही आहे, चेन्नई भाजपकडे नाही आहे, त्यामुळे मुंबईवर हैदराबादही नाही आहे, त्यामुळे मुंबईवर ताबा असणं हे एक महत्त्वाचं हे आहे.
हम्म. हैदराबादही नाही आहे.
तर बा मुंबई सोडून कोकण आणि अन्य प्रदेश तुम्ही घ्या, तिथे एक्सपान्शन करा, इतर ठिकाणी थोडं थोडं करा, आणि पश्चिम महाराष्ट्र, दक्षिण महाराष्ट्रात अजितदादांनी करायचं.
हम्म.
अशी अरेंजमेंट व्यवस्थित चालू शकली पण अशी व्यवस्थित चालू ठेवायची तर पुढचे दहा वर्ष आघाडीचं सरकार चालू ठेवायला लागेल आणि त्याच्यानंतर नॅचरल पॉलिटिकल याने एखादी शक्ती कमी होत गेली आणि भाजपला तिथे विस्तार करता आला तर एक शक्यता आहे.
हम्म.
आणि दुसऱ्या बाजूला आपल्याला आता वाटते आहे तेवढी काँग्रेस स्वस्त बसेल असं नाही ना.
हम्म.
काँग्रेसमधनं हळूहळू म्हणजे इथे उद्धव ठाकरेंच्या बाबत तो मोठा चॅलेंज आहे, शरद पवारांच्या बाबत मोठा चॅलेंज आहे, पण काँग्रेसच्या बाबत शेवटी तो राष्ट्रीय पक्ष आहे, तिथे लोक येत जातात, हे होतात. पण त्यांचं एक कमजोरी काय आहे म्हणजे आजच्या शपथविधीच्या वेळी कोणी बारकाईने पाहिलं तर लक्षात येईल, भाजपची वेगळी स्ट्रेंथ मला तरी आज त्या स्टेजवर दिसली की इतक्या वेगवेगळ्या भागातले इतके दुसऱ्या आणि तिसऱ्या फळीतले नेते स्टेजवर जे आहेत हे काँग्रेसमध्ये नाही दिसत आपल्याला.
हम्म.
आज काँग्रेस म्हणजे परवा कोणीतरी एका चर्चेत चांगला मुद्दा मांडला होता की काँग्रेसमध्ये व्हाईस प्रेसिडेंट का नाहीत, उपाध्यक्ष का नेमत नाहीत, भाजपकडे पंधरा सोळा आहेत आणि ते काम करत असतात वेगवेगळ्या ठिकाणी.
हम्म.
काँग्रेसकडे ती सिस्टीमच नाही. गांधी एक वर अध्यक्ष म्हणजे खरगे, गांधी, पुढे मग सगळे हे भोवतीची मंडळी सरचिटणीस वगैरे असतात. पण या पद्धतीचे जे फ्युचर लिडरशिप, पुढची नेतृत्व आज जी ती स्टेजवर दिसत होती, कदाचित त्यांचा उद्देशही तो असेल, कारण मोदी जो काही इव्हेंट ठरवतात तो फार विचार करून आणि याने जरी ते आज पंधरा मिनटंच आलेले असले तरी त्यांनी ती जी फळी उभी केली एक स्टेजवर आणि समोर, ती भाजपची ताकद दाखवणारी होती किंवा पुढचा भाजप दाखवणारी होती.
हम्म. हम्म.
पण मुळात त्या प्रश्नावर म्हणजे महाराष्ट्राच्या प्रश्नावर यायचं तर असं सामाजिक जे मी मगाशी म्हटलं निवडणुकीतलं समीकरण, त्याला जबरदस्त आर्थिक उपायांची म्हणजे आर्थिक उपाययोजना किंवा धोरणांची जोड दिली तरी भारतीय जनता पक्षाला दोन हजार एकोणीसमध्ये कदाचित ते अजून थोडे जवळ जातील किंवा क एकोणतीसमध्ये कदाचित मागे येतील.
एकोणतीसमध्ये. हो. हम्म.
पण मला वाटतं हे अम्ब्रेला समीकरण एकतर अशा वेगवेगळ्या प्रवाहात टिकवणं किंवा पूर्वीच्या काँग्रेसप्रमाणे यातले गट भाजपमध्ये विलीन होत जाणं, म्हणजे जे शरद पवारांनी म्हटलं होतं की काँग्रेसमधनं फुटून आलेले परत काँग्रेसमध्ये हळूहळू जायला लागतील, लोकसभे निवडणुकीनंतर त्यांनी नीरजा चौधरींना दिलेल्या मुलाखतीत म्हटलं होतं, ती प्रोसेस भाजपमध्ये चालू होती आहे का याची आणि त्याची महाराष्ट्रातनं <laughs> सुरुवात होती आहे का, की ज्या पक्षांकडे जनरेशन नेक्स्ट नाही आहे ते पक्ष हळूहळू भाजपत विलीन होत जाणं.
हम्म. हम्म.
म्हणजे आज मगाशी मी म्हटलं तसं एकनाथ शिंदेंवर दबाव त्यांच्याच लोकांचा होता ना, त्यांनी ते अल्टरनेटिव्ह म्हणून शेवटी कुठल्या पक्षाकडे बघतात, जर का इथे त्यांना बस्तान बसवता आलं नाही तर.
हम्म. हम्म.
त्यामुळे हा जो आहे अजितदादांचा कदाचित नाही बघणार, पण हे तर बघू शकतात ना. तर ही प्रोसेस एक सुरू होऊन भाजप हा पुढील काळात एक अम्ब्रेला होईल का? आणि आत्ता मी जे धर्मनिरपेक्ष अजितदादांचं हे दाखवलं, कदाचित लोकांना त्याची टू मच रिडिंग वाटेल, माझा कल्पना विलास वाटेल, पण मला तसं वाटत नाही. पण या पद्धतीने ते जोडकाम करायला लागले तर ती एक खूप चांगली घटना आहे. फक्त ते तसं करतील की नाही हे आपल्याला माहीत नाही.
सर, तुम्ही विलिनीकरणाचं बोलताय म्हणून थेट प्रश्न असा, शरद पवारांचा राष्ट्रवादी पक्ष काँग्रेसमध्ये विलीन होईल का?
त्यांच्यावर वेळ येणार आहे तशी, कारण पुन्हा तिथे तोच प्रश्न आहे की शरद पवारांना पुन्हा फ्रॉम the scratch उभं करणं,
हम्म.
सुप्रियाताई सुळेंनी ते हातात घेतलं तरी त्या फिरल्या तरी अजून तसं वाटत नाही आहे, त्यांनी तो भाग घेतला. जयंत पाटलांनी मरगळ आलेली दिसते आणि विशेषतः त्यांच्याच पट्ट्यात जे काही झालं किंवा त्यांचंही मतदान ज्या पद्धतीचं झालं त्यामुळे शरद पवार बराच काळ टिकतील स्वतंत्र, त्यांची ताकद दाखवत राहतील किंवा वाट बघतील, ते काही स्वस्त बसणार नाहीत, ते कुठला तरी इश्यू पकडण्याचा प्रयत्न करतील. पण हा जन आंदोलन उभं करण्या इतकी त्याच्यासाठी लागणारी जी ताकद असते आमदारांची यांची, ती मिळवणं कठीण जातं की काय. म्हणजे मला असं आत्ताच्या या पट्ट्यात काही ठिकाणी फिरताना लोकांशी बोलताना लक्षात आलं की राष्ट्रवादीचे मागच्या यातले काही खासदार जे लोकसभेत निवडून आले ते आमदारांवर खूप प्रमाणात अवलंबून होते, आमदार त्यांना निवडून देत होते, पण ते आमदारच नंतर फिरले लो म्हणजे त्यांनी स्ट्रॅटेजिकली अजितदादांबरोबर राहून लोकसभेसाठी शरद पवारांना मदत केली आणि जे आता मात्र अजितदादांबरोबर आले आणि आता इतकं बहुमत आल्यावर त्या आमदारांचा शरद पवार हा ऑप्शन आता संपलाच आहे, त्यांना अजितदादांबरोबरच राहायला हवं आहे.
हम्म. हम्म. हो. हम्म. हम्म.
आणि अजितदादांना प्रशासन आणि राजकारणाचा ज्या पद्धतीचा अनुभव आहे ते लक्षात घेता शरद पवारांना पूर्णपणे नव्या पट्ट्यात पुन्हा उभं राहणं हे खूप कठीण होणार आहे. आणि तोच प्रश्न, तीच समस्या उद्धव ठाकरेंची आहे.
हम्म. हम्म.
कारण मुंबईत पुन्हा म्हटलं तसं की एकनाथ शिंदेच्या पंचायत कशी त्यांची स्टाईल ऑफ फंक्शनिंग जे आहे, राजकारणाची शैली आहे ती देणाऱ्याची आहे, त्यामुळे त्यांना मुख्यमंत्रीपदसारखं पद लागतं.
हम्म.
मी देतो तुझी काय अडचण आहे, ये माझ्याकडे, दहा लाख घेऊन जा, पाच लाख घेऊन जा.
हम्म.
राज ठाकरेंनी म्हटलं असं दिलदार माणूस आहे <laughs> म्हणजे तो हे करतो.
हम्म.
तीच त्यांची ताकद खरं म्हणाल तर भाजपने हिरावून घेतली <laughs> उपमुख्यमंत्रीपद देऊन.
हम्म. हो.
त्यामुळे ती गेलेली असताना आपलं एक्सपान्शन करणं हा, पण त्यांनी आजही शपथविधी घेताना नरेंद्र मोदी हा चॅनल आपलं ओपन ठेवला आहे. माझे नेते कोण, बाळासाहेब ठाकरे, धर्मवीर हे ठीक असले तरी एक्झिस्टिंग ह्याच्यात माझे नेते कोण आहेत तर मोदी आहेत.
आनंदी घे
हा मेसेज आणि शाह आहे, शहांचं पण नाव घेतलं आणि खरं ते घेत नाही, म्हणजे शपथविधीच्या वेळी हे हे नसतं.
आणि शहा.
तिसरा मी जो धर्मनिरपेक्ष म्हणजे त्यामुळे त्यांनी भाजपमध्ये एक मेसेज दिला, माझं वरती चॅनेल ओपन आहे.
हम्म.
पण वरच्या नेत्यांचं वैशिष्ट्य असं आहे की ते आयडिओलॉजीला जास्त महत्त्व देतात, आपला पक्ष वाढायला जास्त, मग काँग्रेससारखं ते झुंज लावायला देतात पण फार महत्त्व देत नाही.
हम्म. हम्म.
दुसरं मी जे धर्मनिरपेक्षतेचं म्हटलं तर आज अजितदादांनी शपथ ही याला प्रतिज्ञा करतो, म्हणजे आपण काय म्हणतो, त्यांनी ईश्वराची वगैरे म्हटलं नाही, म्हणजे त्यांनी तो जो शरद पवारांकडनं आलेला वारसा आहे, टोन आहे, तो त्यांनी कायम ठेवला आहे.
हो, संविधान. हो.
म्हणून मला ते तीन प्रवाह इंटरेस्टिंग वाटतात आणि ते कसं टिकतात आपल्याला ऑब्झर्व करायला खूप इंटरेस्टिंग महाराष्ट्र होतोय.
सर, दोन हजार चौदा, एकोणीस, चोवीस तिन्ही वेळेला भाजपनं शंभरहून अधिक जागा मिळवल्या. महाराष्ट्राचा मुख्य स्वर हा हिंदुत्वाचा झालेला आहे का?
अजून नाही, अजून नाही. म्हणजे कसं आहे ना, हा एक खूप आपल्याला ट्रिकी प्रश्न आहे. ट्रिकी म्हणण्यापेक्षा ट्रिकीच. कसं आहे, भारतात एक हिंदुत्वाचा धागा स्ट्रॉंग होतोय, पण तो कडव्या हिंदुत्वाचा नाही आहे. आपण काही ठिकाणाहून उत्तर प्रदेशात काही घटना घडतात किंवा ह्या होतात, ते त्या त्या ठिकाणची जी एक लेगसी आलेली आहे, ज्या पद्धतीचा एक इतिहास तिकडनं आलेला आहे, त्यामुळे त्या त्याची रिॲक्शन असते. त्यामुळे कुठल्याही पक्षाला आता हिंदू असण्याचं काही त्याला खंत वाटत नाही, काही पुरोगामी मंडळी सोडली तर. पण ते निर्विवादपणे हिंदू असणं हे हे काहीसं धोकादायक आहे. म्हणजे निर्विवादपणे म्हणजे कडवं हिंदुत्व असं मी म्हणेन, निर्विवादपणे नाही, निर्विवादपणे हिंदू असणं पण कडवं हिंदुत्व नसणं, हा जो धागा आहे तो किंवा हा जो प्रवाह आहे तो सक्षम करायचा.
हो.
आणि त्याचबरोबर आपली जी धर्मनिरपेक्ष म्हणून जी एक नॅशनल आणि इंटरनॅशनल आयडेंटिटी आहे, याच्यात आंतरराष्ट्रीय राजकारणाचाही खूप महत्त्वाचा वाटा आहे, कारण तुम्हाला अनेक गोष्टी त्या तिथे त्या पद्धतीने हाताळल्या जातात, त्याचे वेगवेगळे परिणाम होतात.
हो.
त्यामुळे महाराष्ट्र पूर्ण हिंदुत्ववादी असं होणार नाही. आणि मी जे पूर्वीपासून अनेकदा म्हणतो की महाराष्ट्रातलं हिंदुत्व हे वारकरी संप्रदायाचं हिंदुत्व आहे, ते शिवाजी महाराजांचं हिंदुत्व आहे. ते शिवाजी महाराजांचं जे आक्रमक हिंदुत्व म्हणजे आक्रमक म्हणजे श क्षत्रियत्व, तर क्षत्रियत्व आहे, त्याचबरोबर संतांमुळे एक समावेशक असंही आहे. हा युनिक जो प्रवाह आहे ना, तो मला वाटतं कुठेतरी या निवडणुकीत devendra fadnavis किंवा भाजपने पकडला आणि थोडासा वेगळा भाग केला. म्हणजे जे त्यांनी अजितदादांच्या बाबत केलं ते उत्तर प्रदेशात नाही ते करू शकत. ते उत्तर प्रदेशात समाजवादी पार्टीला बरोबर घेऊन किंवा तुम्ही मुस्लिम उमेदवार तुमचे द्या चालतील, नाही चालणार तिथे, तिथे भाजपला फटका बसेल. काही प्रमाणात मध्य प्रदेशातही बसेल. मध्य प्रदेशात किंवा त्यांची संघटनाच इतकी मजबूत झाली आहे की आता त्यांना हे नाही होणार, पण तिथेही ते करू शकत नाहीत, महाराष्ट्रात करू शकतात. आणि हा जर का प्रॅक्टिकली म्हणजे सरकार चालवणं या सगळ्यातनं हा धागा जर का पक्का झाला तर दक्षिणेत कर्नाटकात भाजप या पद्धतीने जोडणी करून आपलं आपली ताकद वाढवू शकतो. पण महाराष्ट्र कडवा हिंदुत्ववादी झाला आहे असं मला मुळीच वाटत नाही. पण हिंदू असण्याची खंत महाराष्ट्राला पूर्वीही नव्हती, आताही ती अजिबात नाही. आणि ते म्हणतात ठीक आहे ना, हिंदू आम्ही असू पण त्याच्याबरोबर आम्ही असा एकत्रित विचारही करू. मेजर समस्या महाराष्ट्रातला जी आहे ती जी देशालाही आहे ती म्हणजे आर्थिक.
आणि त्याच्यावर काही मी कायम जसं म्हणतो की जी झेप नरसिंह रावांनी हनुमान उडी मारली, मनमोहन सिंग आणि नरसिंह रावांनी, ती काही अद्याप नरेंद्र मोदींना मारता आलेली नाही आहे, महाराष्ट्रातही मारता आलेली नाही आहे. कारण महाराष्ट्रातला अनेक भाग हा खूप आर्थिकदृष्ट्या अडचणीत आहे, शेतीचे प प्रश्न आहेत. आता ही त्रिसूत्री हे आयडिओलॉजिकल आपण खूप बोललो, हे छान झालं, पण how you translate it into governance, सरकार चालवण्यामध्ये ते ट्रान्सलेट करणं आणि ती मग पकड घट्ट करणं, जे शिवराज सिंग चौहाननी मध्य प्रदेशात केलं, जे मोदींनी स्वतः गुजरातमध्ये केलं, जे पूर्वी पटनाईक यांनी ओरिसात केलेलं होतं किंवा खाली दक्षिणेत हे करतायत, द्रमुक करताय, हा हे आता महाराष्ट्रात देवेंद्र फडणवीस या दोघांना बरोबर घेऊन कसं करतील, हा माझ्यासमोर मोठा प्रश्न आहे.
मला त्याच्यावरती यायचं आहे, पण त्याच्या आधीचा या मुलाखतीतला पेनल्टिमेट प्रश्न, महाराष्ट्राला नक्की कुठं पकडायचं अशी राजकीय विश्लेषकांची आणि राजकारण्यांचं पण एक मनातली कायमची शंका असती. विंध्यच्या वरच्या उजव्या पट्ट्यात पकडायचं की जिथं हिंदुत्व नॅशनलिझम हा डॉमिनन्स आहे, का खालच्या पट्ट्यात दक्षिणेत पकडायचं? पण या निवडणुकीत दक्षिणेत सर्वाधिक चालणारा थेट बेनिफिट, विशेषतः तमिळनाडू, सगळीकडे, कर्नाटकातही, हाही भाजपनं म्हणजे हाही महाराष्ट्रानं उचलला आणि उत्तरेतलं हिंदुत्वही कणाकणानं का विना उचललं.
हो. हो, कर्नाटक, हो, उचलला, बरोबर बरोबर.
कुठं आहे महाराष्ट्र आता?
तू इंटरेस्टिंग ऑब्झर्वेशन आहे तुझं, आणि मला असं वाटतं की डायकोटॉमी आपण सोडली पाहिजे, उत्तर आणि ही फार आपल्याला ती आवड ही लोकसभा याच्यापासून लगेच काही राजदीप सरदेसाई सारख्यांनी सुरू केली होती.
हम्म. हम्म.
माझ्या मते तो महाराष्ट्र हा दोघांचं संमेलन करणार किंवा संगम करणार आहे, आणि ते तशा पद्धतीने महाराष्ट्र उभं करणं हीच देवेंद्र फडणवीसांसमोर मोठी एक संधी पण आहे आणि आव्हान पण आहे.
हम्म. हम्म.
या पद्धतीचा चेहरा महाराष्ट्राचा देणं, मी म्हटलं तसं दुर्बल घटकांपासनं धर्मनिरपेक्षतेपर्यंत आणि मधला हिंदुत्वाचा खणखणीत धागा असा महाराष्ट्र उभं करणं, मग वरचं हिंदुत्व जे ॲक्सेप्टेबल आहे ते घेणं, आर्थिक दृष्ट्या ज्या उपाय म्हणजे बेनिफिट कल्याणकारी योजना आणणं आणि या पद्धतीचं समाजाचं एक सामेलीकरण किंवा एकत्रीकरण करणं हे महाराष्ट्र करू शकतो.
हम्म. हम्म. हो. डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर. हम्म. हम्म.
पण पुन्हा पुन्हा मला तेच वाटतं की ती वैचारिक ही नवीन जी मांडणी होतीये ती पक्की होण्यासाठी आर्थिकदृष्ट्याही महाराष्ट्राला पक्कं करायला हवं आणि पुन्हा त्याला ती जी तो ते जो ड्रायव्हिंग फोर्स होता एकेकाळी महारा देशाचा, तसा तो आता होणार नाही.
हम्म.
हे उगाच तक्रारी करतं, प्रत्येक राज्य सक्षम होणं हेच देशासाठी चांगलं आहे, पण त्यातही डॉमिनन्स जरा ज्या आपल्याकडे विशेषतः आपल्या मॅनपॉवरच्या संधी आहेत, स्किल मॅनपॉवरच्या, आणि त्यामध्ये हे सगळं ट्रान्सलेट करणं.
हम्म. हम्म.
पण महाराष्ट्र कुठे बसवता, तर माझ्या मते महाराष्ट्र हा चांगला इथे संगम होतोय.
जे जे ज्या ज्या ठिकाणचं चांगलं आहे किंवा जे जे ते एकत्र येत आहे आणि महाविकास आघाडीच्या नेत्यांनी सुद्धा तिकडे पाहिलं पाहिजे. म्हणजे एकाच वेळी या निवडणुकीचा आपण प्रादेशिक अर्थ लावू शकतो तसा राष्ट्रीय अर्थ लावू शकतो असं मला वाटतं. आता तुझ्या प्रश्नातनं मला सुचलं की एकाच वेळी तो जो हे जे दोन अर्थ इथे एकत्र होत आहेत ते सायलेंटली होत आहेत.
हो.
कदाचित लोकांना वाटेल की you are reading too much, पण मला असं वाटतं हे आशा आशादायक चित्र आहे आणि तेच महाराष्ट्राने स्वतःचा चेहरा ठेवला पाहिजे.
राष्ट्रीय अर्थ निघतात म्हणून शेवटचा प्रश्न राष्ट्रीय अर्थाबाबतीत. शपथविधीच्या स्टेजवरती देशातली ही दुसरी फळी दिसली, तिथे योगी आदित्यनाथ होते आणि इतर बहुतांश राज्यांचे मुख्यमंत्री होते.
हो, हेमंत विश्व शर्मा आणि सगळेच होते. हो
ज्यावेळी नरेंद्र मोदींनी अहमदाबादेकडून दिल्लीकडं कूच केली त्यावेळी ते तीनदा निवडणूक जिंकले होते, दोन हजार दोन, सात आणि बारा.
हो बारा,
योगी आदित्यनाथांनी जर का सत्तावीसशी उत्तर प्रदेश परत जिंकली तर तेही सतरा, बावीस, सत्तावीस. आणि फडणवीस जरी सत्तेत नसले दोन हजार एकोणीसला आलेले तरी मॅन्डेट म्हणून मिळालेलं चौदा नंतर ते आले, म्हणजे नरेंद्र मोदी जसे आले एकोणीस आणि चोवीस.
बरोबर.
पुढच्या फळीत देशातल्या तुम्ही कुणाकुणाला बघता भाजपच्या? त्याच्यात फडणवीस आहेत का, त्याच्यात योगी आहेत का, आणि संघ या परिस्थितीमध्ये कुणाकुणाच्या बाजूने असेल?
खूपच इंटरेस्टिंग पार्ट आहे तो सगळा आणि मला त्याच्यात देवेंद्र फडणवीस शंभर टक्के दिसतात, योगी आदित्यनाथ दिसतात, हेमंत विश्व शर्मा दिसतात, माधवराव आपले हे ज्योतिरादित्य शिंदे दिसतात, अनुराग ठा ठाकूर दिसतात. त्याच्यानंतर ही जे मगाशी मी म्हटलं यादव, भूपेंद्र यादव आहेत त्या दिसतात, निर्मला सीतारामन वगैरे नाही दिसणार पण भूपेंद्र यादव दिसतात. किंबहुना आजच्या शपथविधीच्या वेळी त्यांनी पक्षातील लोकांना पण ठेवलेलं होतं आघाडीवर म्हणजे स्टेजवर. विनोद तावडे दिसतात. पण पंतप्रधान पदाची रेस सुरू होईल समजा आपण असं धरलं की पुढच्या एकोणतीसच्या या ती नाही होणार, त्याच्यानंतरच्या याला सुरू होईल, तेव्हा जो अवकाश, जो स्पेस मोदींना मिळाला होता की मी गुजरातचं मॉडेल घेऊन भारतात सगळीकडे जाईन किंवा गेले ते आणि बघा मी हे करून दाखवलं, आता मला देशाचं तसं करायला संधी द्या, तशी संधी या लोकांना यांना इंटरनल स्पर्धा करायला हवी आहे. म्हणजे पूर्वीच्या काँग्रेससारखं होणार आहे.
हम्म.
याच्यात एक चांगलं आता काय भारताच्या मानसिकतेच्या दृष्टीने चांगलं वाईट बघायला हवं, पण इथे काय आहे, इथे खऱ्या अर्थाने संघटनात्मक स्पर्धा आहे. ती स्पर्धा निकोप असते वगैरे असल्या गोष्टीवर माझा विश्वास नाही, स्पर्धा ही स्पर्धा असते. पण ते ज्या पद्धतीने अमेरिकन याच्यात आधी मतं मिळवली जातात आणि त्यातनं कॅन्डिडेट हा ठरवतो, अशी काही सुप्त या त्या स्ट्रक्चरमध्ये नाही, पण तशी काही स्पर्धा या मी आत्ता नावं घेतली या सगळ्यात पक्षांतर्गत सुरू होईल का, आणि त्यामुळे घराणेशाहीला बाजूला ठेवून एक नेतृत्व हळूहळू पुढे, त्यात अमित शहा आहेत, आपण फक्त यांना वजा करू शकतो त्यातल्या त्यात की आपले संरक्षण मंत्री राजनाथ सिंग आणि नितीन गडकरी, कारण ते वयानुसार आणि ही होत आहेत.
हम्म. हम्म. हो.
पण ही जी सगळी आज चाळीस ते साठ या वयोगटातली आपण जी नावं घेतली फळी आहे, आणि त्याच्यात हे जर का काही मुख्यमंत्री, त्याच्यात आत्ता म मध्य प्रदेश आणि याचे मुख्यमंत्री पण पुढे येऊ शकतात, शिवराज सिंग च चौहान आले तसे, तर त्यातनं एक अंतर्गत स्पर्धा चांगली सुरू झाली आणि त्यातनं एक भाजपचं म्हणून नेतृत्व उभं राहिलं, तर ते नेतृत्व मोदींसारखं करिश्मा असलेलं नसलं तरीसुद्धा संघटनेची पाळंमुळं मोठी असल्यामुळे ते निवडून येऊ शकतं, जे अमेरिकेत डेमोक्रेट किंवा रिपब्लिकनमध्ये होतं.
हो. हो. हम्म. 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 होतं.
ही शक्यता कदाचित निर्माण होऊ शकते. विरुद्ध बाजूला काँग्रेसला तो प्रश्नच नाही आहे. काँग्रेसला तो प्रश्न आधीच सोडवून टाकला आहे की गांधी म्हणतील तो माणूस किंवा स्वतः गांधी घराण्यातलं कोणीतरी.
हम्म. हम्म.
तर ही दोन एक आयडिओलॉजिकल ही होणार आहे.
हम्म.
पण इथे एक मी देवेंद्र फडणवीसांच्या हितचिंतकांना इशारा देतो की उगाच तुम्ही आत्तापासनं ते पंतप्रधान पदाचे दावेदार आहेत किंवा हे ते करू नका.
हम्म.
या पद्धत त्यांना महाराष्ट्रावरच कॉन्सन्ट्रेट करून घ्या. आपण जे डिस्कस केलं तो युनिक महाराष्ट्र ते उभा करू शकले तर शंभर टक्के या सगळ्यांच्या यादीत ते वरच्या पदावर म्हणजे अग्रक्रमावर येतील आणि त्यांचं फ्युचर वाढेल.
हम्म. हम्म.
पण मला असं वाटतं त्यांचं वय लक्षात घेता अजून त्यांनी दहा वर्ष महाराष्ट्रात काढली तरी काही मला वाटतं आत्ता ते चौपन्न वर्षाचे आहे.
हम्म. हम्म. चोपन्न वर्ष. हम्म.
चौसष्ट हे काही फार मोठं वय नव्हे पंतप्रधान म्हणजे राष्ट्रीय राजकारणासाठी.
हो. हम्म.
तर तो एक हा आहे. आणि त्यांना त्यांच्यासमोरचं तिसरं मोठं आव्हान जे भाजपसमोरचं प्रादेशिक नेतृत्व मोठ्या प्रमाणात चांगलं सक्षम प्रादेशिक नेतृत्व उभं करणं हे एक मोठी टास्क आहे. म्हणजे विदर्भाचा चेहरा भाजपला नाही, मराठवाड्याचा चेहरा नाही, खानदेशाचे थोडंफार गिरीश महाजन आहेत, कोकणातला चेहरा नाही, पश्चिम महाराष्ट्रातला चेहरा नाही, हे चेहरे त्यांना उभे करायला लागतील.
हम्म.
आत्ता भाजप हा एक खांबी तंबूसारखा झाला आहे.
हम्म.
ही आपण म्हटली तशी टीम आहे, म्हणजे ती नॅशनल लेव्हलचीच होती जास्त.
हो.
आपण जर का प्रादेशिक लेव्हलला महाराष्ट्राच्या लेव्हलला आलो तर देवेंद्र फडणवीस हा एकखांबी तंबू आहे, तो त्यांनी त्यांना म्हणजे सत्तेचं विकेंद्रीकरण किंवा सक्षम प्रादेशिक नेत आपले विभागवार नेतृत्व उभं करणं ही मोठी टास्क आहे.
हम्म. प्रशांत सर, तुमचे खूप खूप आभार. खूप वेगळे मुद्दे या निमित्तानं चर्चेत आले नेहमीप्रमाणे. पुन्हा पुन्हा वेगवेगळ्या विषयांवरती बोलू, पण आज इथंच थांबूया. धन्यवाद.
धन्यवाद.